सामान्य माणसांच्या आयुष्यात डॉक्टर्सचं महत्त्व हे एका देवदूतापेक्षा कमी नसतं. निरनिराळ्या सणांसाठी मिळणाऱ्या बँक हॉलिडेजना इतर लोक एन्जॉय करत असतात. डॉक्टर्सना मात्र आपली ड्युटी चोख बजावावी लागते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज शिवजयंतीनिमित्त कुडाळ ग्रामीण रुग्णालयाबाहेर सुट्टीचा फलक लावलेला असतानाही काही पेशंट्स दवाखान्यात येऊन बसले. कुडाळ ग्रामीण रुग्णालयातील सुधार समितीचे अध्यक्ष प्रसाद शिरसाट, ठाकूर नर्स आणि सुरक्षा रक्षक बाबा कुमठेकर यांनी डॉक्टर्सना तातडीनं निरोप पाठवल्यावर डॉक्टर वक्रतुंड वस्त हे तात्काळ येऊन रुग्णांची तपासणी केली. तसंच रुग्णालयातील नर्स मृणाल ठाकूर यांनी सुद्धा रुग्णांवर उपचार केले. परंतु कुडाळ पावशी भंगसाळ नदीजवळील शेलटेवाडी येथील रोशन परब यांच्या गॅरेजमध्ये हुमरमळा वालावल येथील अभिषेक चंद्रकांत चव्हाण वय वर्ष चोवीस याला तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे अकरा दरम्यान कोबरा माइल्ड या जातीच्या सर्पानं चावा घेतला आणि या रुग्णाला रोशन परब यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी कुडाळमधील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारासाठी दाखल केलं. नंतर या रुग्णाला कुडाळ ग्रामीण रुग्णालयातून सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. परंतु जिल्हा रुग्णालयात व्हेंटिलेटर मशीन्स अवेलेबल नसल्यानं गोवा बांबोळी इथं जाण्यासाठी डॉक्टर्सनी सांगितलं. परंतु एकशे आठ नंबरची ॲम्ब्युलन्स तिथं उपलब्ध नसल्यानं कासार्डेमधून ही ॲम्ब्युलन्स गोवा बांबोळी इथं नेईपर्यंत दीड तासाचा कालावधी लागणार असल्याचं लक्षात येता जखमी अवस्थेत असलेल्या अभिषेक चव्हाण याला एकशे आठ नंबरच्या ॲम्ब्युलन्सची वाट न बघता तातडीनं खाजगी गाडीनं कणकवलीमधील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर त्याच्या तब्येतीत सुधारणा झाल्यावर त्याला घरी पाठवण्यात आलं. परंतु त्या खाजगी रुग्णालयातील त्याच्या उपचारांचं बिल हे त्र्याहत्तर हजार एवढं झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली. सामान्य जनतेसाठी ही रक्कम परवडण्यासारखी नसून खाजगी रुग्णालयात हलवण्यात येणारे पेशंट्स बरेचदा आजारापेक्षा आजाराच्या उपचारासाठी लागणाऱ्या खर्चामध्येच होरपळून गेलेले दिसून येतात. जिल्हा रुग्णालयामध्ये व्हेंटिलेटर्स आणि ॲम्ब्युलन्सची सोय नसल्यानं अशा अनेक पेशंटना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेताना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. यामुळे जनतेकडून काही प्रमाणात नाराजी व्यक्त होते. खासदार नारायण राणे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे तसेच आमदार निलेश राणे यांनी या बाबीचा गांभीर्यानं विचार करता ओरोस जिल्हा रुग्णालयासाठी नवीन एकशे आठ रुग्णवाहिका आणि व्हेंटिलेटर मशीन्सची सोय करावी, जेणेकरून गंभीर स्थिती असलेल्या रुग्णांना योग्य पद्धतीचे उपचार देणे तसेच एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी अधिक सोयी सुविधा उपलब्ध होणे गरजेचे आहे, अशी मागणी जनतेकडून होते.
नमस्कार. शिवजयंतीनिमित्त सर्व शिवभक्तांना माझा या नमस्कार, मानाचा मुजरा.
मी कुडाळ सुधार समिती अध्यक्ष प्रसाद शिरसाट. गेली पंचवीस वर्षे हे कुडाळ ग्रामीण रुग्णालय आपण बघतात. गेली पंचवीस वर्षे याच्याच डॉक्टर आणि टेक्निशियन, त्याचप्रमाणे नर्स भरण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. आज कुडाळमध्ये शिवजयंती असून आज इथे डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे हे कित्येक नागरिकांचे इथे हाल होत आहेत. त्याचप्रमाणे एकशे आठ गाडी टायमिंगमध्ये येत नसल्यामुळे आणि त्या गाड्या नवीन मिळाव्यात कुडाळसाठी तर गोवा या ठिकाणी ते टायमिंगमध्ये जाऊन पोचू शकतात किंवा ओरोसमध्ये पोचू शकतात. आज सर्व सर्वात महत्त्वाचे म्हणजे रक्त लॅब आज गरज आहे आणि रक्त रक्त लॅब महिला बाल महिला रुग्णालयामध्ये रक्त लॅबची आज इमारत उभी आहे किंवा जागा आहे. त्याचप्रमाणे I C room take I C room त्याच्याप्रमाणे इतर जे काही ना नागरिकांना अपघाती ताबडतोब सुविधा उपलब्ध व्हाव्या यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत आहोत. आज अतिशय शोकांतिका आहे की कुडाळमध्ये कित्येक नागरिकांचा कालच एक अपघात झाला की एका नागरिकाला सर सर्पदोष झाला. सर्पदोष झाल्यानंतर इथे उपचार केले गेले, परंतु ओरसला गेल्यानंतर उपचार न होता ते प्रायव्हेट डॉक्टरकडे उपचार करण्यात आले. त्याला पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे लागले. आज एवढी सर्व सुविधा जी शासनाने घातलेली आहे त्या शासनाच्या सुविधेचा किंवा त्याचा आर्थिक त्याचा वापर हा सामान्य नागरिकांना व्हावा. आणि श शिवजयंतीनिमित्त मी असं सांगू इच्छितो, रयत सुखी असली तर राजा सुखी होतो आणि रा रयतेला सुखी करणे, तिच्या आरोग्याची काळजी करणे हे राजाचे प्रथम कर्तव्य आहे. एवढं मी सांगून दोन शब्द.